लाडकी बहीण योजनेनंतर eknath Shinde यांनी आषाढी एकादशीच्या निमित्ताने ladka bhau yojna देखील जाहीर केली. लाडका भाऊ योजनेचा लाभ नेमका कोणत्या तरुणांना होणार, कोणत्या अटी सरकारने घातल्या आहे, सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. लाडका भाऊ योजनेचा लाभ घेण्यासाठी शिक्षण आणि वयाची अट घालण्यात आली आहे. या अटींची पूर्तता न झाल्यास या योजनेचा लाभ मिळणार नाही. जे तरुण बेरोजगार आहे अशाच तरुणांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. ज्यांना नोकरी आहे अशा तरुणांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. सरकार अशा बेरोजगार तरुणांना कारखान्यामधून 6 महिन्याचं प्रशिक्षण मिळवून देणार आहे. सरकारतर्फे या तरुणांना 6,000 ते 10,000 पर्यंत वेतन देण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी किमान वय 18 ते कमाल वय 35 असावे. उमेदवाराचे शिक्षण 12वी, पदवीधर किंवा ITI diploma असावे. तो उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असावा अशी अट घालण्यात आली आहे. अर्ज करण्यासाठी उमेदवाराचे बँक खाते आधार कार्डशी लिंक केलेले असावे. उमेदवाराने रोजगार संकेतस्थळावर आपली नोंदणी केलेली असावी. ज्या उमेदवारांचं शिक्षण चालू आहे, जे उमेदवार नोकरी करत आहे अशा उमेदवारांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या उमेदवारांचं वय 36 वर्षापेक्षा जास्त आहे अशा उमेदवारांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, जन्म दाखला, शैक्षणिक प्रमाणपत्र, बँक खात्याची पासबुक आणि पासपोर्ट साईज फोटो या कागदपत्रांची गरज लागेल.